वीर जवान महेशकुमार संकपाळ यांच्या पार्थिवावर आज कराड तालुक्यातील इंदोली येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. भोपाल येथील सब इन्स्पेक्टर मुकेश कुमार, परीक्षाविधीन IAS Shri Dauthulla Chandra, police उपअधीक्षक अमोल ठाकूर, गटविकास अधिकारी प्रताप पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत बदे, माजी सभापती देवराज पाटील यांनी पुष्पचक्र वाहून मानवंदना दिली. पोलीस व सैन्यदलाच्या जवानांच्या तुकडीने हवेमध्ये बंदुकीच्या फैरी झाडून आणि बँड पथकातर्फे अंतिम बिगुल वाजवून मानवंदना दिली. यानंतर तिरंगा ध्वज कुटुंबियांकडे सुपूर्द करण्यात आला. वीरपत्नी शीतल, आई, भाऊ, बहीण, मुलगा आर्यन यांनी पार्थिवाचे अंतिम दर्शन घेतल्यानंतर मुलगा आर्यन याने पार्थिवाला मुखाग्नी देऊन अंत्यसंस्कार केले. यावेळी लष्कराने विविध आजी माजी सैनिक, विविध विभागाचे अधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते. इंदोल येथील महेशकुमार कृष्ण संकपाळ वय 40 या जवानास रविवारी वीरमरण प्राप्त झाले. भोपाल येथे उपचार सुरू असताना रविवारी सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास त्यांना वीरमरण आले. त्यानंतर भोपाळ येथील मानवंदना देऊन त्यांचे पार्थिव आज सोमवारी मूळ गावी येथील इंदोली येथे आणण्यात आले. महेशकुमार संकपाळ हे सैन्य दलातील SDS सीमा सुरक्षा दलात गेल्या 14 वर्षांपासून सेवा बजावत होते. मात्र गेल्या काही दिवसांपासून त्यांच्यावर प्रकृती अस्वास्थ्यामुळे भोपाल येथे उपचार सुरू होते. त्यांना वीरमरण आल्याची बातमी इंदोली येथे समजल्यानंतर कुटुंबियांवर एकच आघात कोसळला. सोमवारी सायंकाळी 4 वाजता त्यांचे पार्थिव इंदोली येथे आणण्यात आले. जवान महेशकुमार संकपाळ यांचे ग्रामपंचायती शेजारी घर असून तेथे पंचक्रोशीतील नागरिकांनी गर्दी केली होती. अमर रहे, अमर रहे, महेशकुमार अमर रहे अशा घोषणा देत अंत्ययात्रा संकपाळ यांच्या घरापासून रिकाम्या शेतात आणण्यात आली. तेथे सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी हजारोंच्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होता. सैन्य दलात 14 वर्षे सेवा पूर्ण झाली असून आणखी 7 वर्षे ते सैन्य दलात कार्यरत राहणार होते. मात्र त्यापूर्वीच त्यांना वीरमरण प्राप्त झाले. या घटनेने इंदोली गाव शोकसागरात बुडाला आहे.
खाली कर.